नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. हा आहे शेवयांचा उपमा. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं हा तर आमच्या गृहिणींसमोर फार मोठा प्रश्न असतो. रोज पोहे, उपमा, साधा रव्याचा उपमा ते सुद्धा खाऊन मुलं कंटाळतात. कधी कधी हा शेवयांचा उपमासुद्धा तुम्ही बनवून बघा. तुम्ही उपमासुद्धा बनवत असाल पण माझ्या पद्धतीने तुम्ही कदाचित नसेल बनवला. आणि हा उपमा बनवताना मी याच्यामध्ये एक सिक्रेट वस्तू टाकलेली आहे, एक सिक्रेट मसाला टाकला की तो टाकल्यानंतर खूप छान अशी टेस्ट या उपम्याला येते. घरच्यासाठी मी जेव्हा उपमा बनवते तेव्हा मी एकदा उपमा बनवल्यानंतर तो मसाला टाकून बघितला आणि त्याची टेस्ट खरंच खूप छान आली. तेव्हापासून मी तो मसाला वापरते. आपण व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला कळेल की मी कोणता मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे. एक एक शेवईचा दाणा आपल्याला वेगळा वेगळा दिसेल. कुठे सुद्धा ह्या शेवया चिपकलेल्या नाही आहेत. खूप छान सुटसुटीत असा उपमा बनावा म्हणून काय करायचं हे आपण व्हिडिओ बघितल्यावर आपल्याला कळेलच. आणि माझ्या ह्या पद्धतीने उपमा बनवताना उपमा चिकट होईल का, पाणी जास्त होईल का किंवा कमी होईल का हे काहीही टेन्शन नाही आहे. अगदी या माझ्या पद्धतीने तुम्ही उपमा बनवा, सुटसुटीत असा छान उपमा तयार होईल. ज्यांनी कधीच शेवयांचा उपमा बनवला नसेल ते सुद्धा अगदी परफेक्ट असा उपमा पहिल्याच प्रयत्नामध्ये बनवू शकेल, इतकी ही सोपी पद्धत आहे. चला तर मग आपण सुद्धा ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला माझ्या लाईक करा आणि जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी या घेतल्या आहेत मी एक वाटी शेवया. या रेडीमेड शेवया आहे, तुम्ही तुमच्याकडे घरी केलेल्या असेल तर तुम्ही त्यासुद्धा वापरू शकता. गॅसवर एका भांड्यामध्ये आता आपल्याला घालायचे 3 ते 4 ग्लास पाणी. पाणी भरपूर घातलं तरी चालतं. या पाण्यामध्ये टाकते मी अर्धा टीस्पून मीठ. हे आपलं साधं रेग्युलर मीठ आहे, कारण काय होतं शेवळ्याला त्याची स्वतःची अशी काही चव नसते. जे आपण रेडीमेड शेवळ्या आणतो त्याला चव नसते, त्याच्यामुळे थोडंसं मीठ टाका. हे पाणी आता उकळू द्यायचं. याला उकळायला मी साईडच्या गॅसवर ठेवते, तोपर्यंत आपण शेवया भाजून घ्यायच्या. कढईमध्ये थोडंसं तेल टाकूया. इथे तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. यात टाकायच्या या एक वाटी शेवया. या शेवया आता आपण लो फ्लेमवर भाजून घ्यायच्या. याला खूप जास्त आपल्याला खूप जास्त नाही भाजायचं, अगदी लाल वगैरे करू नका, याचा कलर नका बदलू, फक्त लो फ्लेमवर याला छान व्यवस्थित कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्या.
मार्केटमध्ये सुद्धा दोन प्रकारच्या शेवया मिळतात. एका शेवयांचा कलर थोडासा लालसर असतो आणि या पांढऱ्या असतात. कुठल्याही वापरल्या तरी चालतं. शेवया अशा छान भाजून घेतल्यामुळे काय होतं, त्याचा उपमा चिकट होत नाही, छान सुटसुटीत आणि मोकळा असा उपमा तयार होतो. शेवया आता छान भाजल्या गेल्या, गॅस बंद करायचा आणि वाटल्यास याला कढईमध्ये जर तुम्हाला राहू द्यायचं असेल तर मग याला थोडंसं सारखं हलवत राहा, नाहीतर मग काय होतं, कढई गरम असल्यामुळे या लाल होऊ शकतात. नाहीतर मग एखाद्या डिशमध्ये काढून घ्या. जे पाणी आपण तापायला ठेवलं होतं त्याला आता उकळी आली, त्यात टाकूया आपण या भाजलेल्या शेवया. या शेवयांना आपल्याला खूप ओव्हरकुक नाही करायचं आहे, पण थोड्या शिजवून घ्यायच्या याला. 2-3 मिनिट झाले, या झाल्या असेल आता. याला काय करायचं, थोडंसं बघायचं, तोडून बघायचं. बघा ह्या तुटतात आहे आणि खूप जास्त गाळ पण नाही झाल्या, म्हणजे या शेवया आपल्या व्यवस्थित झाल्या आहे. गॅस बंद करायचा. या शेवयांना आता मी एका चाळणीमध्ये काढून घेते. या सर्व शेवया एका चाळणीमध्ये काढल्या मी. आता काय करायचं, याच्यावर आपल्याला टाकायचं आहे थोडंसं थंड पाणी, म्हणजे नॉर्मल पाणी टाकलं तरी चालतं. म्हणजे काय होतं की आपल्या शेवया या एकमेकांना चिपकत नाही आणि छान अगदी सुटसुटीत राहतात. बघू शकाल आपण, अगदी सुटसुटीत शेवया छान तयार झाल्या. याला आता एका साईडला ठेवून देऊ आणि आपण तडक्याची तयारी करूया. यांना आता फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी टाकायचं आता कढईमध्ये तेल टाकते मी, तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. 3 टेबलस्पून तेल टाकलं मी यात. तेल टाकल्यानंतर त्यात टाकायची अर्धा टीस्पून मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर त्यात टाकूया अर्धा टीस्पून जिरे, 1 टीस्पून डाळवं. तुम्ही इथे उडदाची डाळ सुद्धा वापरू शकता किंवा मग हे डाळवं सुद्धा वापरू शकता. हे थोडेसे शेंगदाणे आवडीनुसार कमी जास्त करा, जास्त आवडत असल्यास जास्त टाका. आणि हे थोडेसे काजू, याला थोडंसं हलवून घ्यायचं. काजू आणि शेंगदाणे थोडेसे गुलाबी झाल्यानंतर यात आपण बाकीच्या वस्तू टाकू. काजू आणि शेंगदाणे बघू शकाल हलकेसे गुलाबी झाले. त्यात आता टाकूया आपण थोडंसं कापलेलं अद्रक. तुम्ही अद्रक किसून सुद्धा घेऊ शकता.
एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा. कांदा पण थोडासा परतवून घ्यायचा. कढीपत्ता मी मुद्दामून आधी टाकत नाही, कारण आधी टाकला की कढीपत्ता थोडासा काळपट होतो, त्याच्यामुळे मी थोडं नंतर टाकत असते. कांदा पण आपल्याला खूप असा लाल ब्राऊन असा करून घ्यायचा नाहीये, अगदी हलकासा परतवायचा आहे, कारण याच्यासोबत आता आपल्याला थोड्या बाकी सर्व भाज्या टाकायच्या आहेत. आता टाकते मी यात थोडा कढीपत्ता. हे थोडेसे बीन्स, तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या टाकू शकता याच्यामध्ये. ही थोडीशी छोटीशी अर्धी चिरलेली शिमला मिरची, थोडंसं बारीक चिरलेलं गाजर, 2 हिरव्या मिरच्या, कारण या खूप तिखट आहेत. आता याला थोडं व्यवस्थित परतवून घ्यायचं. या भाज्या परतवतानाच मी त्यात टाकते अर्धा टीस्पून मीठ. आपण आधी सुद्धा मीठ टाकलेलं आहे, पण तिथे पाणी जास्त होतं शेवयांना, त्याच्यामुळे ते निघून गेलं असेल. चवीपुरतं म्हणजे अर्धा टीस्पून याला पुरेसं आहे. पुन्हा आपल्याला यात मीठ घालायची गरज पडणार नाही. हे आहेत माझ्याकडे फ्रोझन मटर, त्याच्यामुळे याला कसं मला शिजवायची जास्त गरज नाही, म्हणून मी हे शेवटी टाकत आहे. जर तुमच्याकडे फ्रेश मटर असतील तर तुम्ही जेव्हा आता हे आपण गाजर वगैरे टाकले तेव्हा सोबत तुम्ही मटर टाकून द्या, म्हणजे ते शिजतील. पण हे फ्रोझन असल्यामुळे मी थोडंसं शेवटी टाकले. याला थोडंसं छान व्यवस्थित परतवून घ्यायचं. हवं असल्यास तुम्ही थोडं 2 मिनिट याच्यावर झाकण ठेवा. तुम्हाला जर हिंग आवडत असेल तर तुम्ही हिंग सुद्धा फोडणीमध्ये घालू शकता, पण मी हिंग फारसा वापरत नाही, त्याच्यामुळे मी काही घातलेला नाही. या भाज्या आता होत आल्या. यात टाकते मी 1/4 टीस्पून हळद. हळद थोडी कमी टाकायची. या भाज्यांमध्येच टाकूया अगदी थोडंसं म्हणजे 1 टीस्पून पाणी. हे मसाले छान व्यवस्थित मिळून यावे म्हणून मी थोडंसं हळद टाकल्यानंतर आता पाणी टाकलं. याच्यामध्ये आता या शेवळ्या टाकून देऊया. याला आता व्यवस्थित परतवून घेऊ. बघू शकाल अगदी सुटसुटीत अशा छान शेवाळ्या आपल्या शिजलेल्या आहेत. याला सगळीकडनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हा घेतला आहे मी मॅगी मसाला विकतचा. हा अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर नका टाकू, पण तुम्ही एकदा टाकून बघा, अतिशय अप्रतिम अशी टेस्ट लागते या मॅगी मसाल्यामुळे. थोडंसं ओलं खोबरं असेल तर टाका, नाहीतर मग सुकं खोबरं टाका, किंवा नाही टाकलं तरी चालतं. ओलं नारळ मी किसून घेतलं.
थोडीशी कोथिंबीर. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तयार झाला शेवयांचा अगदी टेस्टी असा मस्त उपमा. गॅस बंद करून आता याला सर्व करू. चला, गरमागरम उपमा आपण सर्व करायचा. उपमा किती मोकळा झाला हे आपल्याला दिसतच असेल. उपम्यावर तुम्हाला आवडत असेल तर शेवटी थोडासा लिंबू पिळा. तयार झाला आपला शेवयांचा उपमा. या पद्धतीने तुम्ही बनवा, मला खात्री आहे सर्वांना नक्की खूप आवडेल. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.